फेसबुकवर अपलोड केलेली प्रोफाईल पिक्चर व इतर फोटो सुरक्षित ठेवणे. रीना ही एक उत्साही मुलगी आहे, जिला सेल्फी काढायला व त्या फेसबुकवर पोस्ट करायला अतिशय आवडतं. एके दिवशी मेघा रीनाला फोन करते. मेघाचा आवाज घाबरल्यासारखा येत होता.
हॅलो रीना.
अरे मेघा, कशी आहेस?
मी छान आहे, पण मला तुला काहीतरी सांगायचं होतं.
सांग ना मग.
आत्ताच मी तुझा फोटो एका मासिकात पाहिला. स्विमिंग सूट तयार करणाऱ्या कुठल्यातरी एका कंपनीकरता तुझे काही फोटो काढण्यात आले आहेत का?
काय? हे काय बोलत आहेस तू? मला फोटो काढायला नक्कीच आवडतात, पण अशा प्रकारचे फोटो नव्हे.
पण हे खरं आहे. जरा आठव, तू तुझे फोटो कोणाला दिले आहेत का?
रीना विचार करू लागली आणि मग तिच्या लक्षात आलं की नुकत्याच एका समुद्र किनाऱ्यावर साजऱ्या केलेल्या तिच्या वाढदिवसाचे कितीतरी फोटो तिने फेसबुकवर अपलोड केले होते. फोटोंची म्हणजेच छायाचित्रांची, विशेषतः प्रोफाईल पिक्चरची चोरी आणि गैरवापर ही भारतीय बाजारपेठेतील एक गंभीर समस्या आहे. आणि फेसबुकने, ज्याचे भारतामध्ये 200 कोटी युजर्स अर्थात वापरकर्ते आहेत, याबाबत काहीतरी उपाययोजना करण्याचा निश्चय केला आहे. तुमच्या फेसबुक प्रोफाईल पिक्चरचा गैरवापर टाळण्यासाठी आणि तुमचा फेसबुक प्रोफाईल फोटो सुरक्षित ठेवण्याकरता फेसबुकने प्रोफाईल पिक्चर गार्ड हे वैशिष्ट्य दिले आहे. हे वैशिष्ट्य तुमच्या प्रोफाईल पिक्चरला इतर लोकांनी त्यांच्या कम्प्युटरवर किंवा मोबाईलमध्ये डाउनलोड करणे किंवा सेव्ह करणे यापासून सुरक्षित ठेवते. त्यामुळे कोणीही तुमच्या प्रोफाईल पिक्चरचा दुरुपयोग करू शकणार नाही. प्रोफाईल पिक्चर गार्ड व्यतिरिक्त अपलोड केल्या जाणाऱ्या प्रत्येक फोटोच्या गोपनीयतेवर नियंत्रण ठेवण्याकरता सुरक्षिततेच्या इतर काही वैशिष्ट्यांचा वापर करता येऊ शकतो. चला आता ही सुरक्षितता विषयक वैशिष्ट्ये तपशीलवार आपण पाहूया. चला तुमचे FB profile picture कसे सुरक्षित ठेवता येईल ते पाहूया. सर्वप्रथम फेसबुक प्रोफाईल पिक्चरवर जा व तुमच्या सध्याच्या अपडेटेड प्रोफाईल पिक्चरवर क्लिक करा व ओके क्लिक करा. आता ऑप्शनवर जा व turn on the profile picture guard select करा व प्रिव्ह्यू संबंधीच्या सूचना काळजीपूर्वक वाचा. सेव्ह ऑप्शनवर क्लिक करा. आता प्रोफाईल पिक्चरला प्रोफाईल पिक्चर गार्ड लागू झाला आहे. जर तुम्हाला ही सेटिंग्ज काढून टाकायची असतील तर पुन्हा फोटोवर क्लिक करा, ऑप्शन सिलेक्ट करा आणि turn off profile picture guard select करा. ओकेवर क्लिक करा. प्रोफाईल फोटो व्यतिरिक्त इतर फोटोंच्या सुरक्षिततेचे काय? चला आता अपलोड केलेले फोटो कसे सुरक्षित ठेवायचे ते पाहूया. तुम्हाला फेसबुकवर जो फोटो किंवा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवायचा आहे तो ॲड करा. तुमचा फोटो सिलेक्ट करा व फ्रेंड ऑप्शनवर क्लिक करा.
आता तुमच्याकडे पब्लिक, फ्रेंड्स, इतर, फ्रेंड्स ऑफ फ्रेंड्स यांसारखे बरेच ऑप्शन्स आहेत. ओनली मी सारखे ऑप्शन्स मिळवण्याकरता क्लिक मोरवर क्लिक करा. जर तुम्ही ओनली मी सिलेक्ट केले तर तुमचा फोटो इतर कोणालाही दिसणार नाही. जर तुम्ही स्पेसिफिक फ्रेंड्स हा पर्याय सिलेक्ट केला तर तुम्ही तुमच्या फ्रेंड लिस्टमधून असे मित्रमैत्रिणी निवडू शकता ज्यांना तुमचा फोटो पाहता यावा अशी तुमची इच्छा आहे. सर्वात शेवटी सेव्ह चेंजेसवर क्लिक करा व पोस्ट करा. सुरक्षिततेच्या दृष्टीने पब्लिक शेअरिंग ऑप्शनपेक्षा अशा प्रकारच्या शेअरिंगची शिफारस करण्यात आली आहे. जर तुम्ही यापूर्वीच फोटो अपलोड केले असतील आणि ते सुरक्षित राहावेत असे तुम्हाला वाटत असेल तर अपलोड केलेला फोटो सिलेक्ट करा. उजव्या बाजूला तुम्ही ॲड लोकेशन बटन बघू शकता, ते सिलेक्ट करा. आता तुम्ही स्थळ व तारीख याविषयीची माहिती बदलू शकता. एडिट पोस्ट प्रायव्हसी हे वैशिष्ट्य सुरू करण्याकरता ऑप्शनजवळ पब्लिक असलेले ड्रॉपडाऊन बटन क्लिक करा. डाव्या बाजूच्या सर्वात वरील कोपऱ्यामध्ये तुम्ही ड्रॉपडाऊन ऑप्शन सिलेक्ट करू शकता. याआधी दर्शवल्याप्रमाणे फ्रेंड्स, फ्रेंड्स ऑफ फ्रेंड्स किंवा ओनली मी यांसारखे शेअरिंग ऑप्शन सिलेक्ट करण्याकरता या ऑप्शनवर क्लिक करा. अशा प्रकारच्या गुन्ह्यांकरता शिक्षा. माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 IT act 2000च्या भाग 66E च्या नुसार एखाद्या व्यक्तीच्या संमतीशिवाय तिच्या शरीराच्या गुप्त भागांची छायाचित्रे प्रकाशित करणे हा गुन्हा आहे. याकरता 3 वर्षांचा कारावास व 2 लाख रुपयांपर्यंतचा दंड अथवा दोन्ही शिक्षा होऊ शकतील. यांसारख्या गुन्ह्यांमध्ये हॉटेलमधील खोल्या किंवा कपडे बदलण्याच्या खोल्यांमध्ये इत्यादी ठिकाणी छुपे कॅमेरे लावणे याचाही समावेश आहे. नेहमी लक्षात ठेवा, फेसबुकवर अपलोड केलेले तुमचे फोटो व व्हिडिओ यांच्या गोपनीयतेवर नियंत्रण ठेवण्याकरता सुरक्षाविषयक वैशिष्ट्यांचा वापर करा. ज्या मित्रमैत्रिणींना तुम्ही ओळखता केवळ त्यांनाच तुमचे फोटो व व्हिडिओ शेअर करा. एखाद्या व्यक्तीच्या परवानगीशिवाय त्याचे खाजगी फोटो प्रकाशित करणे हा गुन्हा आहे.